बायोगॅस, पर्यावरणपूरक, स्वस्त आणि मस्त, फायदेशीर असे ज्वलनशील इंधन. आणखी 5000 अनुदानित बायोगॅस मंजूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ म्हणजेच गोकुळ दूध संघ, NDDB मृदा आणि सिस्टिमा बायो यांच्या संयुक्त सहकार्यातून राबवण्यात येणाऱ्या गोबर से समृद्धी कार्बन क्रेडिट बायोगॅस योजनेचा तिसरा टप्पा सन 2025-26 या वर्षासाठी सुरू झाला आहे. चालू वर्षामध्ये 5000 नवीन बायोगॅस युनिट्स मंजूर झाले आहेत आणि या अनुदानित बायोगॅस योजनेचा गोकुळच्या महिला दूध उत्पादकांनी अवश्य लाभ घ्यावा. गेल्या दोन टप्प्यांमध्ये गोकुळने 7200 दूध उत्पादक कुटुंबांपर्यंत बायोगॅस पोहोचवला आहे. या माध्यमातून महिला उत्पादकांना 24 कोटी 80 लाख रुपयांचे अनुदान प्राप्त झाले असून ग्रामीण भागातील महिलांना स्वयंपाकासाठी स्वस्त, सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक असे इंधन आता उपलब्ध झाले आहे. परिणामी घरगुती खर्चामध्ये दरवर्षी लक्षणीय बचत होत आहे आणि महिलांना ऊर्जा स्वावलंबनाचा नवा मार्ग मिळाला आहे.